बातमी कल्याणमधून आहे. कल्याण लैंगिक अत्याचार हत्या प्रकरणासंदर्भात समोर बातमी येते. आरोपी गवळी दाम्पत्य 14 दिवस न्यायालयीन कोठडीमध्येच असणार आहे. कल्याण न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे. 13 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार केल्याप्रकरणी आरोपी विशाल गवळी याला अटक करण्यात आली होती आणि आता त्याला अजूनही 14 दिवस न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. कल्याण लैंगिक अत्याचार हत्या प्रकरणामध्ये गवळी दाम्पत्याला अजून 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. 2 जानेवारी पर्यंत त्याची न्यायालयीन कोठडी होती, त्यानंतर निर्णय घेण्यात येणार होता आणि त्यानुसार आता पुन्हा एकदा 14 दिवसांपर्यंत त्याची न्यायालयीन कोठडी वाढवण्यात आलेली आहे. तर आरोपी गवळीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी ठिकठिकाणहून होत असताना आता त्याची न्यायालयीन कोठडी वाढवण्यात आली आहे.
आणि वापरत असलेला मोबाईल कसारा घाटात कुठेतरी फेकून दिल्याचा त्यांनी सांगितला होता, परंतु आता ते मोबाईल कुठेतरी शेगावमध्ये कुठल्या तरी लॉज ओनरला त्यांनी 5,000 रुपयामध्ये विकलेला आहे. ते त्या मालकाशी, लॉज मालकाशी पोलिसांचा संपर्क झालेला आहे. ते मोबाईल आज संध्याकाळपर्यंत रिकव्हरी होईल आणि त्या मोबाईलमध्ये जे लॉग इन IDs वगैरे असतील, मेल्स वगैरे असतील, त्याद्वारे पोलीस पुढे इन्व्हेस्टिगेशन करणार आहे. त्याचबरोबर जे CDR पोलिसांनी निष्पन्न केलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा इन्व्हेस्टिगेशन करून अजून कोणाशी संपर्क त्याचा होता का, अजून त्याच्यामध्ये अजून कोणी इन्व्हॉल्व आहे का, त्या पद्धतीचा इन्व्हेस्टिगेशन पोलीस यापुढे करणार आहे. त्याचबरोबर गुन्ह्यामध्ये वापरलेला होंडा शाईन बाईक ते सुद्धा पोलिसांनी निष्पन्न केलेलं आहे.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किशोर पगारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किशोर, आरोपीला आता 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच जान्हवी, ज्या प्रकारे हा जो अन्याय अत्याचार करणारा नराधम आहे विशाल गवळी आणि त्याला सोबत साथ देणारी त्याची पत्नी साक्षी गवळी यांना आज कोर्टामध्ये हजर केलं होतं. या अगोदर त्यांना पोलीस कोठडी दिली होती, त्यामुळे पोलीस तपासामध्ये जास्तीत जास्त सर्व पुरावे समोर यावे याकरता पोलिसांना ही मुदत वाढवून देण्यात आली होती.
जी
पोलिसांच्या अंतर्गत आता जी माहिती समोर येते त्यामध्ये ज्यावेळेस तो शेगावला पळून गेला होता बायकोच्या माहेरगावी, तिथे त्याला ज्या लॉजमध्ये तो राहिला होता त्या लॉज मालकाला त्याने ते 5,000ला दाभाडे नावाचा जो मालक आहे त्याला 5,000 रुपये तो मोबाईल विकलेला आहे.
जी हम्म
कालपर्यंत तो कोर्टाला 2 तारखेपर्यंत सांगत होता की सिम कार्ड हे त्यांनी कसारा घाटात कुठेतरी फेकून दिलेलं आहे.
हम्म
मात्र पोलीस खाक्या दाखवल्यानंतर पोलीस कोठडीच्या अंतर्गत आता कुठेतरी ही बाब समोर आलेली आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुरावे नष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता, परंतु पुरावे सर्व आता पोलिसांच्या ताब्यात आलेले आहेत.
जी हम्म
सन्माननीय न्यायालयाने आता हे सर्व पुरावे हाताशी आल्यानंतर आता त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्यामुळे आता सरकारी वकील ज्यावेळेस या उज्ज्वल निकम ज्यावेळेस या केसमध्ये उतरतील त्यावेळेस त्यांना जे आवश्यक जे आहे ते सर्व आता पुरावे सगळे तयार आहेत आणि त्या अनुषंगाने आता हा तपास होणार आहे.
अगदीच
जान्हवी.
अगदीच अगदीच. किशोर, आणखी एका बातमीसाठी माहिती अपेक्षित आहे, असे जोडलेले राहा.